भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात बिबट्यानं शेतकऱ्यांवर दहशत माजवली आहे. जाम गावाच्या हद्दीत नदीच्या काठावर असलेल्या शेतातील गोठ्यात बांधलेल्या दोन जनावरांची बिबट्यानं शिकार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अनिल बडवाईक राहणार जाम या शेतकऱ्यांची ही जनावरे होती. सोमवारी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. अनिल बडवाईक हे रोजच्या प्रमाणात सकाळी आपल्या शेतावर गेले, परंतु आजचे दृश्य अंगावर काटा आणणारे ठरले. गोठ्यात बांधलेली दोन गायची बछडे मृत अवस्थेत पडलेली होती. त्यांच्या शरीरावर तीव्र जखमा दिसत होत्या. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या या जनावरांना पाहून बडवाईक यांना मोठा धक्काच बसला. त्यांनी तातडीनं वन विभागाला याची माहिती देखील दिली. माहिती मिळताच कांत्री वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत जाम बीटचे राऊंड ऑफिसर VS Meshram, one वनरक्षक ST Hukare घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संपूर्ण परिसराची पाहणी करून पंचनामा केलाय. घटनास्थळी असलेल्या पगमार्कचा तपास केला असता ही शिकार बिबट्यानं केली असल्याचं स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे या ठिकाणी सापडलेले पगमार्क हे वाघाच्या पगमार्कपेक्षा लहान असल्यानं वन विभागानं हा अंदाज व्यक्त केलाय की शिकार करणारा बिबट्या 1 ते 1.5 वर्षाचा असू शकतो. त्यामुळे बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे शेतकरी भयभीत झालाय. या घटनेनंतर विभागानं शेतकऱ्यांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन केलंय. शेतकरी व शेतमजूर संध्याकाळी 5 वाजेच्या आतच शेतातून परत यावं असे आदेश वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी केले आहे. बिबट्याच्या ठाव ठिकाणा निश्चित करण्यासाठी घटनास्थळी ट्रॅप कॅमेरे देखील लावण्यात आलाय. बिबट्या शिकार केल्यानंतर परत त्याच ठिकाणी येण्याची शक्यता असल्यामुळे या कॅमेऱ्यामध्ये तो कैद होईल असा विश्वास वन विभागानं व्यक्त केलाय. या घटनेमुळे जाम गावातील शेतकरी व पशुपालकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. बिबट्याच्या हल्ल्यात आपले जनावरे गमावलेल्या अनिल बडवाईक यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य किरण अतकरी यांनी केली आहे. जामगाव परिसरामध्ये बिबट्याच्या वाढत्या उपद्रवामुळे नागरिक दहशतीत आहे. वन विभागानं तातडीनं बिबट्याला जेरबंद करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. Garja Maharashtra 24 न्यूज करिता रश्मित रामटेके सोबत संदीप पडारे, मोहाडी, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.